कशा प्रकारे करते ते. आज मस्तपैकी आता कांदा कापून घेते. आता बटाट टाकायचं इथं. आणि आता मस्त आलं लसूणाचं. तर फायनली आता आज आहे वार शुक्रवार, तर भाऊबीजेचा दुसरा दिवस. तर आमचा स्पेशल आहे मटण. अर्धा किलो बकऱ्याचं मटण आणले पप्पाने आणि हे मांस आहे सगळं आणि हे चरबीचा भाग आहे. तर पप्पा आता बघ कशा प्रकारे चरबी कट करतात आहे कोयतीने.
माझा फोटो.
आणि सगळं याच मटण स्पेशल आहे. थांबा जरा 2 मिनटं. आज खूप मज्जा येणार, भारी मज्जा येणार आहे. आता आज मम्मी बघू कशा प्रकारे करते ते. आज खूप एक्सायटेड आहे मटण खायसाठी. आज सुरुवात करूया आपल्या रेसिपीसाठी. आता मसाला लावून घेऊया, सगळं मॅग्नेशियम करून घेऊया. तर असं पहिलं आता मस्तपैकी असं धुवून घ्यायचं आहे चांगलं स्वच्छ पाण्यात. तर मस्तपैकी धुवून घेतो आता मी. आता हे मस्त हळद टाकले आणि आता मसाला टाकायचा आहे. आणि ही आहे आमची आगरी घरगुती मसाला. हे घरी बनवलेला आम्ही, डंकावर दिले आम्ही दळायला आगरी मसाला. तर मस्तपैकी आता मॅग्नेशियम करून घेत आहे. काय भारी वाटतं असं मॅग्नेशियम करताना, खायला खूप मजा येते मित्रांनो. या तुम्ही जेवायला आमच्याकडे. अर्धा किलोचं मटण आहे बकऱ्याचा. आणि आता मस्त आलं लसूणाचा पेस्ट टाकले आता.
ओ घ्या.
तर मस्त की हे काय मी कढीपत्ता, तेजपत्ता, दालचीन, लवंग आणि काळी मिरी, लसूण आणि कांदा, हे एवढे काही घेतले आता.
दालचीन, लवंग आणि टाकले मी.
आणि मस्त आता पेस्ट विस्ट टाकून झाले. आता फक्त आपल्याला करायचे.
गरम.
मस्त पेस्ट करून घेतात आता इथं.
मसाला पण खायला का?
मस्त मॅग्नेशियम करतो.
हा, चल ठीक आहे, चल.
खायला काय भारी वाटते, खायला खूप भारी मजा येईल. लवकर बघा.
स्लो करा.
पेटली तर या अँगलनी चांगला क्लिअर दिसते इथं. आता पहिला तेल घेतलं टाकून, किती चम्मच आहे तुम्हाला दिसेल आता. आता हा दुसरा चम्मच, दुसरा चम्मच घेतले तेल आणि हा तिसरा चम्मच, चौथा चम्मच. किती तेल टाकले? भरपूर तेल टाकले आहे. त्या तर आता हे काली मिरी, लवंग.
दालचिनी, तेजपत्ता.
आणि दालचिनी, तेजपत्ता.
दा नाही, दालचिनी, दा.
दालचिनी.
दा नाही रे, दा, दा.
दालचिनी. असं मटण बघायला. कांदा लसूण पेस्ट टाकले आणि आता याला मस्तपैकी घाटून घ्यायचे आणि ब्राऊन कलर करायचे. चांगला मस्तपैकी घाटणार आता आम्ही आणि चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत आम्ही घाटू चांगला. हां, आता टाकणार आहोत आता आपण हिंग. आता एवढं ढाकणे हिंग टाकले आम्ही, अंदाजे बघून घ्या. बघू शकता, मीडियम स्पीड ठेवायची याला. तर हे थोडा वेळ हो, हे मीठ मटन मसाला हे तर आपल्याला गरजेचं आहे, पण आपल्याला हे थोड्या वेळाने टाकायचं आहे, नंतर टाकायचं आहे.
टाकताना चांगलं.
सुहाना कंपनीचा मसाला आहे हा.
5 मिनिटं कांदा फ्राय व्हायला लागतो.
कांदा ब्राऊन कलरमध्ये यायला अजून खूप टाईम आहे, तोपर्यंत हे घाटतच जायचं आता. आता हे मटण घेतले टाकायला. काय भारी वाटते यार. तर वरती आता पाणी टाकायचं आहे गरम होईपर्यंत. ते बघा कशा प्रकारे घाटतं तिथं. जास्त स्वाद आले इथलं म्हणजे. क्या स्वाद आहे रे, मस्त असा सुगंध वास सुटले इथं मटणाचा. थोडा ठेवायचं.
मम्मी तर मस्त भाकरी आता भाजते तव्यामध्ये. आता हे दोन बटाट पण घेतले मस्त की आता धुवून घेतले. आता बटाट आता कापू आणि कालवण हे कालवणात टाकू आता रस्स्यामध्ये. आणि मम्मी मस्तपैकी आता याचा गोल आकार देते भाकरीला. मस्तपैकी आता गोल आकार देते मम्मी. घरगुती भाकरी.
आता बटाट टाकायचं इथं. सुक्का केलंय की रस्सा केलंय?
रस्सा करणार आहे.
रस्सा करणार.
पाणी होतं.
अच्छा. काय भारी स्वाद आहे. आणि इथला काय बाकी आता एक एक करून होईल इथं. आता हे झालं ना फिनिशिंग? आता हे पूर्ण पाणी करून जास्त टाकायचं आहे.
पाणी पूर्ण नाही, थोडं पाणी टाकणार.
हां, थोडं पाणी लागेल.
खोबरं टाकून तेवढं टाका.
तर भाकरीची प्रोसेस चालू आहे. तर आता थोडंसंच बाकी आहे. झाल्यानंतर मग आपण आता डायरेक्ट जेवायला बसूया. मस्त की घेतलं होतं इथं. वाटण. एवढं टाकायचं वाटण आपल्याला. दोन्हीकडे दोन्ही मस्त प्रोसेस चालू आहे. लास्टला आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. त्यानंतर पण जेवायची सुरुवात करूया. मस्त आता कांदा कापून घेते. कांद्यासोबत भाकरी खायला खूप भारी मजा. आणि इथं आमची भाकरी तयार पण झालेली आहे.
मला बारीक.
आणि मस्त असं लाल रंग आलाय मटणाचा, एक नंबर स्वाद. आणि हे
आदेश पण खातो.
कापू अजून?
मग मोठा घ्यायचा ना जरा.
आणि मेन बात, ते आगरी मसाल्यापासून बनवले आम्ही. आगरी मसाला वेगवेगळा. खूप टेस्ट लय भारी आहे, खूप तिखट झाले आणि टेस्ट पण खूप भारी.
तिखट झाले नाही बोलत.
आणि आम्ही तिखट खाणारी माणसं, तुम्हाला माहित आहे, आगरी लोक खूप भारी. आणि मस्त की भाकरी. आता आम्ही थोडा वेळ बसू जेवायला. तर मस्त आहे, दोन भाकरीसोबत कांदा, कांद्यासोबत मस्त मटणाचा रस्सा, खूप भारी येणार आहे मजा. आणि या सगळ्या जेवायला जेवण तर छानच झालेलं आहे. आणि आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये थेट कोकणात.